श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी सीमा तुम्हा सर्वांचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आपण उपवासाच्या बटाटा साबुदाण्याच्या चकली बघणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने आणि त्याचबरोबर दुपटीने फुलणारी आणि ओठाने तोडता येईल अशी ठिसूर अशी मस्त चकली मी इथे तुमच्याशी शेअर केलेली आहे. अगदी पांढरी शुभ्र झालेली आहे. तुम्ही साबुदाणासुद्धा त्यातला बघू शकता, भरपूर छान फुललेला आहे आणि आकाराने तुम्ही बघू शकता तळल्यानंतर किती मोठी झालेली आहे. त्याचबरोबर हात न दुखता अगदी झटपट अशी ही आपली चकली करून तयार होते. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अगदी छोट्या छोट्या टिप्स आहे की ज्यामुळे आपली चकली दुपटीने फुलतेसुद्धा तळल्यानंतर आणि करायलाही अगदी सोपी अशी. चला तर मग जास्त उशीर न करता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे ना मी पाव किलो साबुदाणा रात्रभर भिजत ठेवलेला होता. साबुदाणा 2-3 पाण्याने धुवून त्यावरती अर्धा इंच पाणी राहील अशा पद्धतीने तो साबुदाणा मी भिजवलेला होता रात्रीच. आणि तुम्ही बघू शकता व्यवस्थित छान असा मऊ छान भिजलेला आहे. इथे अर्धा किलो बटाटे घेतलेले आहे. बटाटे पण उकडून घेतलेले आहे. 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. व्यवस्थित छान आतपर्यंत हे बटाटे छान शिजले गेले पाहिजेत. बटाट्याची आता सालं काढून घेते आणि हेच प्रमाण ठेवायचं आहे, ज्यामुळे आपले चकली जी आहे ना ती ठिसूर पण होते आणि खायलाही चवीला छान लागते. तर आता बटाटे उकडून घेतले. आता मी पातेल्यात पाणी ठेवते. 1 कप पाणी घेतलेले आहे पाव किलो साबुदाण्यासाठी. लागलं तर आपण परत गरम पाणी यात ॲड करू शकतो. तर साबुदाणा ह्या पातेल्यामध्ये टाकून घेते. पातेला गॅसवरती ठेवून आणि हा साबुदाणा जो आहे ना तो आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत अधनंमधनं मिक्स करत हलवत आणि शिजवून घ्यायचा आहे. आता मी साबुदाणा शिजत आहे तोपर्यंत अधनंमधनं त्याचा चेकसुद्धा करत आहे आणि त्याचबरोबर बटाटेसुद्धा किसून घेत आहे. तर बटाटे ना मी किसणीने किसून घेत आहे. बटाटे संपल्यानंतर थोडेसे हाताला लागण्याची शक्यता असते, त्यामुळे इथे ना ग्लासनीनंतर मी बटाटेच्या सर्व हे जे छोटे छोटे तुकडे आहे ना ते किसणीने बारीक करून घेत आहे. आपल्याला सोऱ्यामध्ये हे बटाट्याचे तुकडे जे आहेत ना ते अडकले नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे, नाहीतर तुम्ही चाळणीने सुद्धा हे बारीक करू शकता. तर इथे बटाटे मी किसून घेतलेले आहे. बटाटे किसता किसता अधनंमधनं मी साबुदाणासुद्धा चेक करत होते, खाली लागणार नाही याची काळजी घेत होते. शक्यतो जाडबुडाचं पातेलं जर वापरलं तर खाली लागत नाही आणि आपल्याला हा साबुदाणा अशा पद्धतीने ना थोडंसं पाणी जर तुम्हाला वाटलं जर घट्ट आहे तर तुम्ही अर्धा कप पाणी अजून ॲड करू शकता. मला अजून पाण्याची गरज नाही. तर असाच साबुदाणा आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत असा काचेसारखा दिसेपर्यंत आपल्याला हा शिजून घ्यायचा आहे. मधनं अधनं चेक करायचा. साबुदाणा भिजलेला आहे त्यामुळे पटकनच भिजतो, शिजला पण जातो आणि 10 ते 12 मिनटामध्ये हा शिजतो. साबुदाणा अजून शिजत आहे तोपर्यंत इथं ना मी मिरच्या बारीक करून घेते. तुम्ही हिरव्या मिरच्यासुद्धा टाकू शकता किंवा लाल मिरचीसुद्धा किंवा लाल तिखटसुद्धा तुमचं उपवासाचं असेल तर तुम्ही ते वापरू शकता. तर मी इथे ना मिरच्या बारीक करून घेतल्या, 8 ते 10 मिरच्या आहे. पण बारीक केल्यानंतर मला असं वाटतं आहे की हे लाल पावडर जी आहे ना मिरचीची ती जास्त होईल, तर मग मी निम्मीच पावडर यात टाकणार आहे. झाकण ठेवून वाफ देऊन घेतलेली. 5 मिनिटासाठी वाफ दिल्यानंतर तुम्ही बघू शकता छान असा आपला हा साबुदाणा आता ट्रान्सपरंट झालेला आहे आणि थोडासा घट्टसर वाटतोय. अर्धा कप पाणी मी इथे गरम करून वापरलेला आहे. आता बटाटा किसलेला आहे ना तो पण यात मी टाकून देते आणि त्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जे लाल मिरचीची पावडर केलेली होती ना ती पावडर आणि मीठ त्या अंदाजाने एवढं टाकायचं आहे आपल्याला. जास्त तिखट पण नाही घालायचं यात. जास्त तिखट जर घातलं ना तर खाताना ठसका येतो आणि खाल्ल्या जात नाही. त्यामुळे ना आपल्याला कमी तिखट वापरायचं आहे. आणि मिठाचासुद्धा अंदाज तुम्हाला मी सांगते, वाळवण्याच्या पदार्थामध्ये ना थोडंसं मीठ कमी वापरायचं, जेणेकरून वाळल्यानंतर किंवा वर्षभर आपण साठवतो ना तेव्हा हे खारटपणा त्या पदार्थाचा जास्त वाढला जातो.
थोडंसं घट्टसर वाटलं, अर्धा कप पाणी टाकलं आणि मिक्स करून झाकण ठेवलं.
आणि परत एकदा मिक्स करून घेते. तुम्ही बघू शकता आता तुम्हाला जर वाटलं ना साबुदाणा इथे जर घट्ट आहे, कारण की बटाटा घातल्यानंतरही साबुदाणा थोडासा सैलसर होतो, तर इथे सुद्धा तुम्ही परत गरम पाणी थोडंसं ॲड करू शकता. तर असं व्यवस्थित असं आपल्याला शिजून घ्यायचं आहे. परत 5 मिनिटाची वाफ घ्यायची आणि हा शिजून घ्यायचा. साईडचं जे लागलेलं होतं ना ते सर्व व्यवस्थित मी उलटणीने काढून घेतलेलं, म्हणजे पातेलंसुद्धा स्वच्छ दिसतं आणि त्यानंतर कडक होत नाही. तर अशा पद्धतीने ना आपलं इथं साबुदाणा आणि बटाटे छान शिजलेला आहे. 5 ते 7 मिनटं मी झाकण ठेवून छान वाफ घेतलेली आणि आता गॅस बंद करून टेरेसला मी हे घेऊन जाते चकली करण्यासाठी. आता ऊनही भरपूर झालेलं होतं, कारण की घरातली कामं आवरता आवरताना भरपूर वेळ झाला. 12, 12:30, 1 वाजलेला. मग मी वरती गेलेली आणि अशा चकल्या करून घेतलेल्या. तर थोडंसं बॅटर सैल ठेवलेलं होतं मी, त्यामुळे ना पटपट हाताने ह्या चकल्या आपल्याला करता येतात. आणि साबुदाणाची चकली तळल्यानंतरसुद्धा ना ही फुलते, त्यामुळे थोडंसं सैलसर ठेवायचं. पण जास्त सैल जर ठेवलं ना तर आपली चकली येत नाही, सारखे तुकडे होतात. त्यामुळे ना व्यवस्थित असं प्रमाण ठेवायचं आहे. जास्त सैलसर पण नको आणि जास्त घट्टसर पण नको. आता 2 दिवस झालेले आहे, आपल्या चकल्या कडकडीत अशा छान उन्हामध्ये वाळलेल्या आहेत. तर चला आपण तळून बघूया. मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आधी साबुदाणा जर अशा पद्धतीने जर शिजवून घेतला ना 5 ते 7 मिनटं तरी पण छान असं ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवायचाच. तर छान चकल्या आपल्या तळल्यानंतर फुलल्या जातात आणि ठिसूरसुद्धा होतात. त्यामुळे ना असा साबुदाणा शिजूनच घ्या, म्हणजे चकली अगदी छान होते. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मी अशा चकल्या करून घेतलेल्या, अजिबात काहीच वेळ लागलेला नाही, अगदी झटपट झालेल्या.
गॅसवरती तेल ठेवून घेतलेलं आहे कढईमध्ये आणि तेल छान गरम झालेलं आहे. चकली टाकते आणि तुम्ही बघू शकता खूप छान चकली आपली फुललेली आहे, मस्त छान झालेली आहे, अजिबात लाल झालेली नाही आणि मस्त पांढरी शुभ्र अशी आपली चकली झालेली आहे. अजिबात वेळ लागलेला नाही. आणि साबुदाणा तर तुम्ही बघू शकता छान असा मस्त फुललेला आहे साबुदाणासुद्धा आणि बटाटासुद्धा खूप छान दिसतो आहे. सोनेरी रंग आलेला आहे मस्त तळल्यानंतरसुद्धा बटाट्याचासुद्धा अजिबात लाल झालेले नाही. अशाच पद्धतीने तुम्ही बटाटा आणि साबुदाण्याची चकली करा, खूप छान होते, वर्षभर टिकतात आणि खायलाही छान लागतात. अजिबात कुठे तेलाचा वापर केलेला नाही मी चकली करताना, खूप छान होतात, वर्षभर टिकतातसुद्धा, अजिबात उग्रवास येत नाही. अशा पद्धतीने नक्की रेसिपी ट्राय करा. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. त्याचबरोबर अजून चॅनलवर नवीन असतील, चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारीच असलेलं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. आता चकली पण तळून झालेली आहे. आता तुम्हाला दाखवते किती क्रिस्पी झालेली आहे ते आणि ठिसूर किती झालेली आहे ते. ओठाने तोडता येईल ना अशी ही आपली चकली झालेली आहे. बघताच तोंडाला पाणी येणारी चकली, पांढरी शुभ्र अशी चकली आणि खूप ठिसूर झालेली आहे खरंच. अशा पद्धतीने नक्की चकली ट्राय करा. तुम्ही बघू शकता पांढरी शुभ्र अशी मस्त चकली आपली तयार झालेली आहे. आकाराने सुद्धा तुम्ही बघू शकता मस्त छान मोठी चकली तयार झालेली आहे. आपण जी कच्ची चकली आहे ना तिची साईज बघू शकता आणि मोठी तळलेली चकली आहे तिची साईज बघू शकता. भरपूर छान फुललेली आहे आणि क्रिस्पी पण तेवढीच झालेली आहे. खूप छान दोन बोटांनी तोडता येईल ना इतकी क्रिस्पी अशी आपली चकली झालेली आहे. अगदी ठिसूर म्हणता येईल, ठिसूर अशी चकली झालेली आहे. तर नक्की याप्रमाणे करा आणि व्हिडिओ आवडला असेल प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.